मदनी मदनी द मपरे. धनी रे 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 मारे गनी रे निरे सा निरे धा नि द प म द म नि द प म म ग रे सा निरे ग म प ग म ध नि सा नंदू सा. हा, नाव नाही घेतलं बरोबर. सन्माननीय भजन प्रेमी नंदू सबका बंधू, जोरदार टाळ्या वाजवा, त्याच्याशिवाय डबल बारी होऊ शकत नाही. आ आ हे हे मदनी धनी द प ध म प म ग म ग रे सा नि म ग रे सा. गाय झोपली गोट्यात घरट्यात जीव बाई, गाय झोपली गोट्यात निंबोलीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई. चिद्रत्नांची खाण रे एकाएकी डांबरे, चिद्रत्नांची खाण रे एकाएकी जाण रे, प्राणांगाही प्राण माझा स्वामी तुझी आण रे, प्राणांगाही प्राण माझा स्वामी तुझी आण रे. ए स्वामी माझा राम रे. नमो देवराया, नमो ज्ञान सिंधू. नमो दीननाथ, नमो दीनबंधू. नमो दीननाथा, नमो दीनबंधू. नमो विश्वकर्त्या, नमो विश्वपाळा. नमो विश्वकर्त्या, नमो विश्वपाळा. कृपाळा नृपाळा माय बाबा. कृपाळा नृपाळा माय बाबा. हरि ओम नारायण वासुदेवा श्रीधरा, प्रकट होऊनी करी पावन म्या पामरा. बम बम मुखी बोलती, बम बम मुखी बोलती, ऐसाची नाद गरजती, ऐसाची नाद गरजती. नंदीवरी बैसुनी शंकरासवे पार्वती. हर हर शंकर भोळा, हर हर शंकर भोळा,
हर हर शंकर भोळा,
भोळा भोळा भोळा. काय हाती त्रिशूळ सर्पगळा, नीळकंठ शोभे ढवळा, लागो लागो मज त्याचा गळा, पुंडलिक वरदे. श्री ज्ञानदेव श्री पंढरीनाथ माऊली ज्ञानेश्वर जगद्गुरु तुकाराम श्री लिंगेश्वर श्री रामेश्वर गणपती गजानन श्री सत्यनारायण बजरंग हरी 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 हरी. देवी सातेरी छत्रपती शिवाजी सुप्रसिद्ध भजनकार गुरुवर्य चिंतामणी पांचाळ गुरुवर्य जीवन मढवी. भ म्हणजे भजावा, ज म्हणजे जपावा, न म्हणजे नमावा. भक्ती रसातून जनमानसासमोर केलेलं नमन त्याला म्हणतात भजन. आणि या कलियुगामध्ये जर आपल्याला तरुण जायचं असेल, मी अनेक युग पाहिली. युग पाहिली म्हणजे माझ्या आयुष्यामध्ये एक काळ असा आलेला, बुवा तुम्ही लहान होता तेव्हा, एक काळ असा आलेला की डबलबारी भजन गायब झालेला. मध्यंतरी एक काळ असा होता 15 वर्षापूर्वी, पिक्चर बारशात व्हिडिओ, ते टकले व्हिडिओ घेऊन येतो मोठो आणि इतकी लांब काळी कॅसेट ती, त्याच्या मागसून नुसते पोरा आता रंगतोळ्याच्या खंटोळा, म्हणजे पोरा मागसून धावायचे, बारशात तो व्हिडिओ लावायचे, 3-3 पिक्चर रातभर. सत्यनारायण सुकलो थंय, सत्यनारायण थंय बाजू हे बघत हो लोणचा खोबरा लोणचा खोबरा, सत्यनारायण थैलो. असा वाटत होता की भजन बिजन आता बाबा जवळजवळ संपेल असं वाटत होता, पण नाही. नामस्मरणामध्ये एवढी ताकद आहे हो, या भजनामध्ये एवढी ताकद आहे. उगाच कैलासवासी कोकण कलाभूषण चंद्रकांत कदम बुवा, परशुराम पांचाळ बुवा, भीमसेनजी ठाकूर बुवा, विलास पाटील बुवा, चिंतामणी पांचाळ बुवा, काशीराम परब बुवा, या नामवंत भजनी बुवाने आपलं आयुष्य भजनाला वेचलं आणि ते कधी बंद होणार नाही. हरिनाम चालूच राहणार.
भजन चालूच राहणार. किती युग जरी गेली तरी नामस्मरण हे तरणारच आहे, हे कधी बंद होणार नाही. तो व्हिडिओ बंद झालो, भजन आमचा चालू. 2020 इली, भजन चालू. 10-10 येऊ नये, भजन चालू. नाही येऊचा. म्हणून मनापासून तुम्हा सर्वांना धन्यवाद. म्हणजे आमच्यापेक्षाही कितीतरी पटीने गाणारे चांगले गायक, चांगले पेटी वाजवणारे, डबलबारी करणारे बुवा खाली बसल्या तो आणि आमचं भजन ऐकता तुम्ही, आमची वाहवा करता, टाळ्या वाजवता, चार पैसे असले तर देता, म्हणजे बक्षीस स्वरूपात देता. कोणाकडे असतात ते देतात, कोण नसले तर काय देणार, म्हणजे असतात ते देतात, नसले तर तुमचा हसरा चेहरा, तुमच्या टाळ्या हेच आम्ही कमवलं. वय वर्ष 19व्या वर्षी पहिली डबलबारी केली मी, 19 वर्षाचा असताना. आज माझं 56 वर्ष वय आहे, 56 वय, 57 लागला. म्हणजे बघा, म्हणजे ह्या डांबार घातलं, 56 वर्ष वय, जवळजवळ 30-35 वर्ष, 32 वर्ष झाले मी लगातार डबलबाऱ्या करतोय. हे सगळे तुमचे आशीर्वाद आणि तुम्ही दिलेलं हे वरदहस्त आणि माझ्या आईवडिलांची पुण्याई आणि माझे चिंतामणी पांचाळ बुवा यांच्यामुळे आज मी आहे भजनी क्षेत्रामध्ये. त्यांच्यासाठी एकदा टाळ्या वाजवा म्हणून त्यांच्यासाठी. मदनी धनी मगरे मदनी धनी रे सारे निध धनी मदनी ध मगरे मनी ध मनी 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 ध मगरे मनी त्याच्यासाठी चालला मनी ध मग मध. आज पकवानला साथ करतायत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्यांचं नाव आहे, अगदी कमी वयामध्ये सुद्धा नावलौकिक प्राप्त करणं हे सुद्धा या काळापणा म्हणजे मानावं लागेल. ते पकवास वादक अंकित शिंदे या माऊलींसाठी एकदा टाळ्या वाजवा. आणि आमचे तबल्यावर आज आहे, काय सांगू तुम्हाला, ती गिटार उडवतात दिसते. आमचे संदेश कसबले व यांचे चिरंजीव, कारण खानदानी वारसा त्यांनी जपला, तो वारसा तो पुढे चालवणारे आमचे साई कसबले यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा यांच्यासाठी. निध निध गरे गरे सारे नि सा ध मानी ध म हरि भजना विन काळ घालवू नको, हरि भजना विन काळ घालवू नको रे, हरि भजना. अंतरीचा ज्ञान दिवा, अंतरीचा ज्ञान, अंतरी ज्ञान दिवा. माझा नि धनी माझा अंतरी माझा नि धनी माझा अंतरीचा गमदा नि धनी धनी गम गम अंतरीचा ज्ञान दिवा घालवू नको रे, मालवू नको रे, हरिभजना विन काळ घालवू नको रे, हरिभजना विन काळ घालवू नको रे, हरिभजना विन घालवू नको रे, घालवू नको. 13 मात्रा अंकित वाजव. हरी जय जय राम, जय जय राम, जय जय राम कृष्ण हरी, हरी जय जय राम, जय जय राम, जय जय राम कृष्ण हरी, हरी जय जय राम, जय जय राम, जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम राम जय जय राम हरी जय जय राम, जय जय राम, जय जय राम कृष्ण हरी. राम हरी जय जय राम, जय जय राम, जय जय राम कृष्ण हरी.
हरी जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. ग रे सा रे ग म ध ध म ध नि ध नि सा सा ग ग नि ध नि सा ध नि सा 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 रे नि सा ध नि म ध ध म ध नि सा सा. हरी जय जय राम जय जय राम जय जय राम. हरी राजा राम राजा राम राजा राम कृष्ण हरी हरी राजा. क्या बात है. राजा राम राजा राम राजा राम राजा राम राजा राम राम कृष्ण हरी जय जय राम जय जय राम जय जय राम. राजा राम राजा हे तुम्ही हलणार नाही. हरी राजा राम. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26. हरी राजा राम कृष्ण हरी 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 जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी जय जय राम जय जय राम जय जय राम जय जय राम. सावळे राम कृष्ण राम कृष्ण हरी. सावळे राम, सावळे राम, अनंत आपुला पूर्ण हा शकेल. अनंत आपुला सावळे राम, सावळे राम. गगरी दारे दारे गरी दारे नि दारे रे दारे नि दा धनी म द ग म ध नि दा नि ध नि ध म ग म ध म ग म ग रे ग रे सा ग म ध नि सा ग म ध नि सा नि सा सा सावळे राम राम. ते जोडीवाले इले. अतिशय सुंदर साऊंड आता बरोबर आहे माऊली. आणि ही जी पेटी वाजते आता, पेटी अतिशय गोड पेटी ज्यांनी बनवली आहे ते सन्माननीय मोठं सहकार्य मला त्यांनी आज केलं, अमित वराडकर बुवा. एकदा जोरदार टाळ्या वाजवा माऊली. निदा निदा रे रे दा रे निदा निदा रे रे दा रे निदा ग रे दा रे निदा रे रे दा रे निदा धा नि धा नि धा नि धा नि धा नि धा धा नि म ग म ध ध नि धा ग म ध नि धा धा धा. 13 मात्रा थोडस काय अंकित, तुला आता अनुभव आला असेल. कोणी पकवाजी असला, मागच्या टायमाला विनीत धुरे होते, विनीत धुरे असतात माझ्याकडे, त्यांच्याकडनं मी पुरेपूर वापर करून घेतो पकवाजीचा. म्हणजे कसं दिल्यासारखं वाटा होईल. हा विस्तार 13 मात्रा विस्तार अंकित शिंदे. हा तान धा तान. सावळे राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी हरी राजा राम राजा राम राजा राम कृष्ण हरी हरी राजा राम राजा राम राजा राम कृष्ण हरी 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 जय जय राम जय जय राम जय जय राम. गम धनी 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 गम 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 गरे गम धनी रे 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 गम ध ध म धनी धनी ग ग नि ध नि ध धनी सा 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 रे नि ध धनी म ध ग म धनी सा सा हरी जय जय राम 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 जय जय राम. राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी. माऊली.